आज आपण भारतीय पक्षपद्धती जी आहे, या पक्षपद्धतीचं जे बदलतं स्वरूप जे आहे, कारण स्वातंत्र्योत्तर काळापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत लोकसभेच्या जवळपास अठरा निवडणुका झाल्या आहेत आणि या लोकसभेच्या अठरा निवडणुकांमध्ये आणि विधानसभेच्या अनेक निवडणुकांमध्ये भारतामधली जी राजकीय पक्षपद्धती जी आहे, या राजकीय पक्षपद्धतीमध्ये नेमके काय बदल झालेले आहेत, या बदलाची चर्चा जी आहे ती बदलाची चर्चा आपण जी आहोत ती आपण करणार आहोत. भारताच्या राजकीय पक्षपद्धतीमध्ये सुरुवातीचा जो काळ होता, कारण एकोणावीसशे बावन्नमध्ये भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली, तर एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे सदुसष्ट हा कालखंड जो आहे, या कालखंडाला एक पक्ष वर्चस्व व्यवस्था, वन पार्टी डॉमिनन्स असं म्हटलं जातं. कारण एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे सदुसष्टमध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेस पक्षाची सत्ता होती. काँग्रेस पक्षाच्या सत्तेला आव्हान देऊ शकेल असा पक्ष तत्कालीन काळामध्ये भारताच्या राजकारणामध्ये अस्तित्वात नव्हता. विरोधी पक्ष व नेता म्हणून जेवढ्या जागा आवश्यक असतात तेवढ्या जागा देखील इतर पक्षांना मिळत नव्हत्या आणि काँग्रेस हाच शक्तिशाली जो पक्ष होता तो एकोणावीसशे सदुसष्टपर्यंत या पक्षाच्या भारतीय राजकारणावर प्रचंड वर्चस्व जे आहे ते प्रचंड वर्चस्व होतं. अर्थात काँग्रेस पक्षाच्या वर्चस्वाला पहिल्यांदा जर आव्हान मिळालेलं असेल तर ते एकोणावीसशे सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये, कारण एकोणावीसशे सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये जवळपास सहा राज्यांमध्ये काँग्रेस पक्षाचा पराभव झाला. त्याच्यामध्ये तामिळनाडू आणि पश्चिम बंगालसारखी जी मोठी राज्य होती ही राज्यसुद्धा काँग्रेसच्या हातामधून निसटली आणि जवळपास नऊ राज्यांमध्ये संयुक्त आघाडी सरकारे जी आहेत ती संयुक्त आघाडी सरकारे निर्माण झाली. म्हणजे पहिल्यांदा काँग्रेसच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केला आणि त्याला काही प्रमाणात जनतेची साथ जी आहे ती साथ मिळाली. नंतरच्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, कारण काँग्रेसमधले जे ज्येष्ठ नेते होते, जे ज्येष्ठ नेत्यांनी इंदिरा गांधींच्या नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली, म्हणून काँग्रेसमध्ये दोन गट तयार झाले. एका गटाने संघटना काँग्रेस हे नाव धारण केलं आणि दुसऱ्या गटाने नव काँग्रेस असं नाव धारण केलं. एका गटाला सिंडिकेट आणि एका गटाला इंडिकेट असं नाव मिळालं आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीमुळे दोन्ही गटांमध्ये तणाव जो आहे तो तणाव निर्माण झाला. कारण नीलम संजीव रेड्डी यांच्या उमेदवारीला इंदिरा गांधींनी विरोध केला आणि व्ही व्ही गिरी या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला, म्हणून काँग्रेसमध्ये ही फूट पडली आणि काँग्रेसमध्ये ही फूट पडल्यामुळे काँग्रेस सरकार अल्पमतामध्ये आलं इंदिरा गांधींचं आणि या सरकारला साम्यवादी पक्षाने पाठिंबा जो आहे तो पाठिंबा दिलेला दिसून येतो. म्हणजे हा जो कालखंड आहे एकोणावीसशे सदुसष्ट तर एकोणावीसशे सत्तर या कालखंडामध्ये काँग्रेस पक्षाच्या वर्चस्वाला विरोधी पक्षांनी किंवा पक्षांतर्गत निर्माण झालेल्या विविध जे गट आहेत त्या गटांनी आव्हान निर्माण केलेलं दिसून येतं. पण एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेश युद्धाच्या पार्श्वभूमीवर ज्या निवडणुका झाल्यात या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने दणदणीत विजय प्राप्त केला. म्हणजे आपलं जे गमावलेलं जे वर्चस्व होतं ते गमावलेलं वर्चस्व हे कायम ठेवलं. म्हणजे एकोणावीसशे बावन्न पासून तर एकोणावीसशे सत्याहत्तर पर्यंत मधली दोन तीन वर्ष जर सोडली तर भारताच्या राजकारणावर काँग्रेस नावाचा जो पक्ष आहे या काँग्रेस नावाच्या पक्षाचं वर्चस्व जे आहे ते वर्चस्व निर्माण झालेलं दिसून येतं. एकोणावीसशे सत्याहत्तर ते एकोणावीसशे ऐंशी हा जो तीन वर्षाचा जो कालखंड आहे या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये भारतामध्ये द्विपक्ष पद्धती किंवा द्विपक्ष राज्य व्यवस्था जी आहे ती काही काळासाठी निर्माण झालेली दिसून येते. कारण एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी डिक्लेअर केली या आणीबाणीला विरोध करण्यासाठी जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये फार मोठं आंदोलन झालं आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणून इंदिरा गांधींच्या कारकिर्दीबद्दल नाराज असलेले विरोधी पक्ष असतील किंवा काँग्रेसमधले काही गट असतील या सर्वांनी तेवीस जानेवारी एकोणावीसशे सत्याहत्तर रोजी जनता पक्ष नावाचा पक्ष स्थापन केला. या पक्षामध्ये संघटना काँग्रेस, भारतीय लोकदल, जनसंघ, समाजवादी पक्षाचे वेगवेगळे गट आणि काँग्रेसमधला तरुण तुर्क नावाचा जो फुटीर गट होता हे सर्व गट एकत्र आले आणि या सर्वांनी मिळून जनता पक्ष नावाचा पक्ष स्थापन केला आणि या जनता पक्षाने पहिल्यांदा एकोणावीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा पराभव केला आणि मोरारजी देसाई जे आहे ते मोरारजी देसाई हे पहिले बिगर काँग्रेस पंतप्रधान जे आहे ते पंतप्रधान बनले. परंतु ही जी द्विपक्षीय पद्धती जी आहे ही दीर्घकाळ चालू शकली नाही, कारण जनता पक्षामध्ये फूट पडली आणि जनता पक्षामध्ये फूट पडल्यामुळे चौधरी चरणसिंग यांचा जो गट होता तो जनता पक्षातून बाहेर पडला आणि या गटाला इंदिरा गांधींनी पाठिंबा दिल्यामुळे काही काळ चौधरी चरणसिंग हे भारताचे पंतप्रधान बनलेले दिसून येतात. मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे जनता पक्षाचं राज्य असताना काँग्रेस पक्षामधले मतभेद परत उफाळून आल्यामुळे काँग्रेस पक्षाचे परत दोन तुकडे झाले. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली जो काँग्रेस होता त्याला इंदिरा काँग्रेस असं म्हटलं जायचं आणि इंदिरा काँग्रेसच्या विरोधामध्ये काँग्रेसमधला जो गट होता त्याला रेड्डी काँग्रेस असं म्हटलं जायचं. हे दोन काँग्रेसचे तुकडे झालेले दिसून येतात. म्हणजे भारताच्या राजकारणामध्ये द्विपक्ष पद्धती जी आहे ती द्विपक्ष पद्धतीचा प्रयोग जो आहे तो द्विपक्ष पद्धतीचा प्रयोग हा फारसा यशस्वी होऊ शकला नाही. कारण एकोणावीसशे ऐंशीमध्ये जी लोकसभेची निवडणूक झाली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परत काँग्रेस पक्षाने आपले वर्चस्व जे आहे ते वर्चस्व निर्माण केलेलं दिसून येतं. कारण एकोणावीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची सरकार जे आहे ते सरकार आलेलं दिसून येतं आणि हे सरकार एकोणनव्वद पर्यंत टिकलेलं दिसून येतं. मध्यंतरी एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये इंदिरा गांधींची हत्या झाली, राजीव गांधी पंतप्रधान बनले आणि राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली जी लोकसभेची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींच्या सहानुभूतीमुळे काँग्रेस पक्षाला प्रचंड सहानुभूती जनतेकडून मिळाली आणि काँग्रेस पक्षाला लोकसभेमध्ये जवळपास चारशे पाच जागा ज्या आहेत त्या चारशे पाच जागा मिळालेल्या दिसून येतात. मात्र एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणनव्वदच्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये व्ही पी सिंग असतील, अरुण सिंग असतील किंवा व्ही पी सिंगांचा जो गट आहे तो राजीव गांधींच्या कारकिर्दीवर फारसा समाधानी नव्हता आणि हा जो गट आहे हा गट काँग्रेसमधून फुटून निघाला. म्हणजे राजीव गांधींच्या पंतप्रधान पदाच्या शेवटच्या काळामध्ये काँग्रेसचं जे नेतृत्व आहे या काँग्रेसच्या नेतृत्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न जो आहे तो आव्हान देण्याचा प्रयत्न त्याच पक्षामधल्या नेत्यांनी केलेला दिसून येतो. कारण व्ही पी सिंग असतील किंवा इतर नेते असतील हे काँग्रेसमधलेच नेते होते. म्हणून एकोणावीसशे एकोणनव्वद नंतर काँग्रेस पक्षाचं देशाच्या राजकारणावरचं जे वर्चस्व होतं किंवा काँग्रेसचं जे स्थान होतं, एक पर एक पक्ष वर्चस्व व्यवस्था हे जे स्थान आहे ते एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये धोक्यात आलेलं दिसून येतं. आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाच्या घसरणीला जे आहे ते घसरणीला प्रारंभ झालेला दिसून येतो. कारण त्यानंतरच्या काळामध्ये कधीही काँग्रेस पक्ष जो आहे त्या काँग्रेस पक्षाला स्वतःच्या पायावर बहुमत जे आहे ते बहुमत मिळाला मिळ मिळवता आलेलं दिसून येत नाही. कारण एकोणावीसशे एकोणनव्वद पासून तर दोन हजार चौदा पर्यंत हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये भारतामध्ये बहुपक्ष पद्धती जी आहे ती बहुपक्ष पद्धती ही विकसित झालेली दिसून येते. म्हणजे कोणताही एक पक्ष शक्तिशाली नव्हता. भारतामध्ये विशेषतः दोन आघाडींमध्ये, एका बाजूला काँग्रेसची आघाडी, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाची आघाडी आणि या दोघांना विरोध करणारी तिसरी आघाडी, अशा तीन आघाडीमध्ये देश जो आहे तो वाटला गेलेला दिसून येतो. आणि हा जो बहुपक्ष पद्धतीचा जो काळ आहे, या बहुपक्ष पद्धतीच्या काळामध्ये भारतातल्या बहुसंख्य राज्यामध्ये, विशेषतः दक्षिणचे राज्य असतील किंवा ईशान्येकडचे राज्य असतील किंवा पूर्वेकडचे राज्य असतील, या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रादेशिक पक्ष जे आहे त्या प्रादेशिक पक्षांचा प्रभाव वाढलेला दिसून येतो किंवा या राज्यांमध्ये प्रादेशिक पक्ष जे आहे त्या प्रादेशिक पक्षांना सत्ता देखील मिळालेली दिसून येते. उत्तरेमध्ये सुद्धा पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, या राज्यांमध्ये देखील प्रादेशिक पक्षांचं सरकार हे राज्य पातळीवर आलेलं दिसून येतं. आणि हा जो कालखंड आहे एकोणनव्वद पासून दोन हजार चौदा पर्यंत, या कालखंडामध्ये आघाडी सरकारचं युग जे आहे ते आघाडी सरकारचं युग आलेलं दिसतं. याच्यामध्ये मग पहिलं सरकार आलं व्ही पी सिंगांचं सरकार, की हे भाजप आणि डाव्या आघाडींच्या मदतीने हे सरकार आलं. ते सरकार जास्त काळ टिकू शकलं नाही, कारण भाजपने राम मंदिरच्या प्रश्नावरून त्यांचा पाठिंबा काढून घेतला. त्यानंतर जनता दलामध्ये फूट पडून चंद्रशेखर यांचं काँग्रेसच्या पाठिंब्याने सरकार आलं, ते सुद्धा दीर्घकाळ चाललं नाही, चार पाच महिने चाललं. नंतरच्या काळामध्ये व्ही पी सिंग यांच्या, पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं अल्पमतामधलं सरकार आलं, ते जवळपास एक्क्याण्णव ते पंच्याण्णव पाच वर्ष चाललं. या काळामध्ये काही प्रादेशिक पक्षांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिल्यामुळे हे सरकार टिकलं. नंतरच्या काळामध्ये जनता दलाचे म्हणजे तिसऱ्या आघाडीचे एच डी देवेगौडा यांचं सरकार आलं, ते अल्पकाळ चाललं. त्यानंतर इंद्रकुमार गुजराल यांचं सरकार आलं, तेही जास्त काळ चाललं नाही. नंतरच्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची जवळपास तीन सरकारे आली. पहिल्यांदा तेरा दिवसाचं, त्यानंतर तेरा महिन्याचं, त्यानंतर साडेचार वर्ष अटल बिहारी वाजपेयी यांचं अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत सरकार आलं. तर या अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारला जवळपास चोवीस पक्षांचा पाठिंबा होता, म्हणजे चोवीस पक्षांच्या आघाडीच्या माध्यमातून हे सरकार आलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार चार ते चौदा या दहा वर्षामध्ये काँग्रेस पक्षाचं मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली सरकार जे आहे ते सरकार आलं. हे दहा वर्ष चाललं, परंतु हे एकटं काँग्रेसचं सरकार नव्हतं, तर या सरकारला देखील जवळपास तीस पस्तीस पक्षांचा पाठिंबा जो आहे तो तीस पस्तीस पक्षांचा पाठिंबा होता. म्हणून हा जो कालखंड आहे एकोणावीसशे एकोणनव्वद तर दोन हजार चौदा जो कालखंड आहे, या कालखंडामध्ये भारतामध्ये प्रादेशिक पक्षाचा प्रभाव असलेली बहुपक्ष पद्धती जी आहे ती पद्धती निर्माण झालेली दिसून येते. कारण या कालखंडामध्ये भारताच्या कोणत्याही पक्ष जो आहे त्या कोणत्याही पक्षाचा संपूर्ण देशाचं राजकारण जे आहे त्या संपूर्ण देशाच्या राजकारणावर प्रभाव जो आहे तो प्रभाव पडलेला दिसून येत नाही. दोन हजार चौदा नंतर भारताच्या पक्षपद्धतीमध्ये फार मोठा व्यापक बदल झालेला दिसून येतो. तर दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व जे आहे ते वर्चस्व निर्माण झालेलं दिसून येतं. म्हणून दोन हजार चौदा ते चोवीस या कालखंडामध्ये एका पक्षाचं वर्चस्व असलेलं बहुपक्ष पद्धतीय व्यवस्था जी आहे ती बहुपक्ष पद्धतीय व्यवस्था भारतामध्ये दिसून येतं. म्हणजे भारतामध्ये प्रामुख्याने दोन हजार चौदा पासून भारताच्या राजकारणावर भारतीय जनता पक्ष जो आहे त्या भारतीय जनता पक्षाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. कारण या कालखंडात झालेल्या तीन पैकी दोन लोकसभा निवडणूक जी आहे त्या दोन लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं दिसून येतं. मात्र चोवीसची जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. जरी स्पष्ट बहुमत मिळालेलं नसलं तरी भारतातल्या अनेक राज्यांमध्ये म्हणजे जवळपास बावीस राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता जी आहे ती सत्ता आलेली दिसून येते. सध्या भारताचं जे राजकारण आहे ते भारताचं राजकारण दोन आघाड्यांमध्ये व्यापून झालेलं दिसून येतं. एका बाजूला संयुक्त पुरोगामी आघाडी किंवा ज्याला यू पी ए असं म्हणतात, आता त्यांनी नवं नाव घेतलेलं आहे इंडिया आघाडी, हे नवं नाव जे आहे ते नवं नाव घेतलेलं आहे. आणि दुसरी बाजू एन डी ए म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी जी आहे ते राष्ट्रीय लोकशाही आघाडी. तर या दोन दोन छावण्यांमध्ये भारताचं राजकारण हे विभागलेलं दिसतं. भारताचं राजकारण या दोन्ही छावण्यांमध्ये विभागलेलं असलं तरी याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा भारतामधले आजही सर्व पक्षांमधला शक्तिशाली असलेला पक्ष मानला जातो. जरी चोवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला बहुमत प्राप्त झालेलं नसलं तरी या निवडणुकीनंतर राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये मग दिल्ली असेल, महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, ही जी राज्य आहेत या राज्यांमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणावर यश जे आहे ते यश संपादन केलेलं दिसून येतं. तर भारताच्या राजकारणामध्ये स्वातंत्र्य उत्तर काळापासून तर आजपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंत भारताच्या पक्षपद्धतीमध्ये काय काय बदल झालेले आहेत या बदलाचा आढावा जो आहे तो आढावा घेतला. आता आपण भारताची जी पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांची चर्चा जी आहे त्या वैशिष्ट्यांची चर्चा आपण करणार आहोत. कारण भारताच्या राजकारणामध्ये जी पक्षपद्धती दिसून येते याचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की भारतामध्ये जी पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीमध्ये विचारधारेला फारसं महत्त्व जे आहे ते दिलेलं दिसून येत नाही किंवा सत्तेसाठी विचारधारेमध्ये अनेकदा लवचिकता आणली गेलेली दिसून येते. उदाहरणार्थ भारतीय जनता पक्ष जरी हिंदुत्वाला महत्त्व देत असला, राम मंदिरला महत्त्व देत असला, समान नागरिक कायद्याला महत्त्व देत असला, तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये सत्ता मिळवण्यासाठी या पक्षाने आपली विचारधारा जी आहे ती विचारधारा काही काळ बाजूला ठेवलेली दिसून येते. किंवा भारतीय जनता पक्षाची जी सध्याची जी आघाडी आहे या सध्याच्या आघाडीमध्ये धर्मनिरपेक्षतेला मानणारे, हिंदुत्वाला विरोध करणारे अनेक पक्ष या आघाडीमध्ये आजही आहेत. म्हणून भारताच्या राजकारणामध्ये विचारधारेला ज्या प्रमाणात महत्त्व पाहिजे त्या प्रमाणात विचारधारेला महत्त्व दिसून येत नाही. कारण भारतामधले जे राजकीय पक्ष हे राजकीय पक्ष विचारधारा जे आहेत ते विचारधाराऐवजी व्यवहारवादी राजनीतीला जास्त महत्त्व देतात असं दिसून येतात. याशिवाय भारतामध्ये भारताच्या राजकारणामध्ये प्रादेशिक पक्षांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. सध्या भारतामध्ये फक्त सहा पक्षांना राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आहे. जवळपास सत्तेचाळीस जे पक्ष आहेत ते प्रादेशिक पक्ष आहेत. म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या मानाने प्रादेशिक पक्षांची संख्या जी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर जी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर दिसून येते. आणि राष्ट्रीय पक्षांमध्ये देखील काँग्रेस आणि भाजप हे जर दोन पक्ष जर वगळले तर बाकीचे जे राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांचा देखील विशिष्ट राज्यांमध्ये प्रभाव जो आहे तो प्रभाव दिसून येतो. म्हणजे भारतामध्ये भारताच्या राजकारणावर सद्य काळामध्ये प्रादेशिक पक्षाचा प्रभाव किंवा त्यांची संख्या जास्त दिसून येते. त्याच्यानंतर भारताच्या पक्षपद्धतीमध्ये जी पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीमध्ये पक्षांतर्गत लोकशाही जी आहे त्या लोकशाहीचा अभाव सर्वच पक्षांमध्ये दिसून येतो. अर्थात सर्वच पक्ष निवडणुका घेतात, अंतर्गत निवडणुका घेतात, कारण आयोगाने तसा नियम केलेला आहे. अध्यक्ष निवडले जातात, पदाधिकारी निवडले जातात, पण प्रत्यक्षामध्ये ती फक्त औपचारिकता असते. पक्षाच्या हायकमांडने जे नाव सुचवलेलं असतं त्या नावाला इतर लोकांकडून निवडणुका घेऊन पाठिंबा दिला जातो. म्हणजे आजही भारतीय जनता पक्ष जरी सत्तेवर असला, हा पक्ष केडर बेस्ड पक्ष मानला जात असला तरी या पक्षामध्ये आजही हायकमांडच्या आदेशाला महत्त्व आहे. काँग्रेस पक्षामध्ये तर जवळपास सर्वच निर्णय हायकमांडकडून घेतले जातात आणि प्रादेशिक पक्षांमध्ये ती स्थिती आहे. म्हणून भारताच्या राजकीय पक्षांमध्ये पक्षांतर्गत लोकशाहीचा अभाव दिसून येतो. जवळपास सर्वच पक्षांमध्ये घराणेशाही आहे. अर्थात भाजप आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातल्या वरच्या स्तरावर जरी घराणेशाही दिसून येत नसली तरी पक्षाच्या दुय्यम पातळीवर किंवा खालच्या पातळीवर बहुसंख्य आमदार खासदार जे आहेत ते घराणेशाहीच्या पार्श्वभूमीमधून आलेले दिसून येतात. म्हणजे वरचे नेते जरी घराणेशाहीतले नसले तरी दुय्यम दर्जाचे किंवा खालच्या दर्जाचं नेतृत्व हे घराणेशाहीमधून पुढे आलेलं दिसून येतं.
भारतामधले सर्वच पक्षांचं संघटन जे आहे ते कमजोर दिसून येतं. आज भारतीय जनता पक्ष जरी शक्तिशाली दिसून येत असला तरी तो सत्तेमुळे शक्तिशाली दिसून येतो. जर सत्ता नसेल तर एवढा शक्तिशाली दिसणार नाही, कारण भारताच्या राजकीय पक्षांचं संघटनात्मक पाया जो आहे तो संघटनात्मक पाया अत्यंत कमजोर आहे. तसंच प्रत्येक पक्षामध्ये पक्षांतराची फार मोठी समस्या जी आहे ती भारताच्या राजकारणामध्ये किंवा भारताच्या पक्षपद्धतीला फार मोठा रोग लागलेला आहे. तसंच पक्षनिष्ठा आणि पक्षशिस्त यांचा देखील भारताच्या राजकारणामध्ये फार मोठा अभाव जो आहे तो अभाव दिसून येतो. कारण भारतीय राजकारणामध्ये आयाराम गयाराम प्रवृत्ती जी आहे ती आयाराम गयाराम प्रवृत्ती ही दिसून येते. कारण सत्तेसाठी लोक गटबाजी करतात, दलबदलूपणा करतात, पक्षशिस्तीचा अभाव जो आहे तो पक्षशिस्तीचा अभाव दिसून येतो. त्यानंतर भारताच्या पक्षपद्धतीचा सर्वात मोठा दोष असा आहे की भारताच्या पक्षपद्धतीमध्ये प्रभावी विरोधी पक्षाचा अभाव दिसून आला. कारण काँग्रेसचं जवळपास चाळीस पंचेचाळीस वर्ष राज्य होतं, या काळामध्ये कोणताही प्रभावी विरोधी पक्ष निर्माण होऊ शकला नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये भाजपच्या रूपाने थोडा काळ प्रभावी विरोधी पक्ष निर्माण झाला, नंतर त्या भाजपला सत्ता मिळाल्यानंतर काँग्रेस पक्षाचा प्रभाव पराभव झाला, त्याचा प्रभाव कमी झाला. आजही भारतामध्ये भाजपच्या वर्चस्वाला शह देऊ शकेल असा प्रभावी विरोधी पक्ष अस्तित्वात असल्याचं दिसून येत नाही. म्हणून भारताच्या राजकारणामध्ये एका बाजूने झुकण्याची प्रवृत्ती जास्त असल्या कारणाने प्रभावी विरोधी पक्षाचा अभाव जो आहे तो अभाव दिसून येतो. आणि भारताची जी पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीमध्ये संघटनेपेक्षा वैयक्तिक करिश्माई राजकारणाला महत्त्व आहे. कारण काँग्रेसला ज्या काळात यश मिळत होतं या काँग्रेसच्या यशामध्ये काँग्रेसच्या संघटनेपेक्षा पंडित नेहरूंचं नेतृत्व, इंदिरा गांधींचं नेतृत्व, राजीव गांधींचं नेतृत्व कारणीभूत मानलं जातं. जोपर्यंत काँग्रेसकडे प्रभावी नेतृत्व उपलब्ध होतं तोपर्यंत काँग्रेसची देशावर सत्ता होती. ज्या दिवशी काँग्रेसकडचं करिश्माई नेतृत्व संपलं त्या दिवशी काँग्रेसची सत्ता गेलेली दिसून येते. आज भारतीय जनता पक्ष हा जरी स्वतःला केडर बेस्ड पक्ष मानत असला, संघटना बेस्ड पक्ष मानत असला तरी आजही भारतीय जनता पक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या नावाने सातत्याने मतं मागताना दिसतात. याआधी अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने मतं मागताना दिसतात. म्हणजे भारताच्या राजकारणामध्ये पक्ष संघटनेपेक्षा नेतृत्वाचं वैयक्तिक व्यक्तिमत्व असेल, त्यांचा जो करिश्मा आहे या करिश्म्याच्या आधारावर राजकारण चालवलं जातं. तर या पद्धतीने भारताचं जे राजकारण आहे त्या भारताच्या राजकारणामध्ये जे पक्षपद्धती आहे या पक्षपद्धतीची ही वैशिष्ट्ये जी आहेत ती वैशिष्ट्ये आढळून येतात. तर या पद्धतीने भारताच्या पक्षपद्धतीचं स्वरूप कसं बदललेलं आहे या बदलाची सविस्तर चर्चा जी आहे आपण केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.